आणि चकचकीत रस्ते म्हणजे शिर्डीचा विकास नाहीये. अनेक लोक सध्या हा प्रोपोगंडा पसरवण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही विकास केला, आम्ही रस्ते बांधले, पण त्या रस्त्यावरती वावरणारा शिर्डीतला सर्वसामान्य माणूस आज कुठेतरी शिर्डी सोडून चाललाय, याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. की या शिर्डीमध्ये ज्या सिनियर कॉलेजची पायाभरणी झालेली आहे त्याचा जर विद्यार्थी नेता कोणी असेल तर आमचा चेतन भाऊ कोते होते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आज या ठिकाणी या प्रभागामध्ये 2 नंबर प्रभागामध्ये ज्यावेळेस ते उभ्या राहिल्या त्यावेळेस.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025साठी महायुतीच्या पॅनलविरोधात दंड थोपटून उभे राहिलेल्या बाबुराव पुरोहित पुरस्कृत लोकक्रांती सेनेच्या वतीने आज प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार सौ शुभांगीताई चेतन कोते व गणेश मिसाळ यांच्या प्रचाराचा नारळ दत्तनगर भागातील दत्त मंदिर येथे फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर कल्याणीताई आरणे, पॅनलचे प्रमुख आधारस्तंभ विराट पुरोहित, गणेश वाकचौरे, प्रसाद कोते, मोहनराव कोते, मयूर चोळके, चेतन कोते यांसह महिला भगिनी व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे, बाबूजी पुरोहित यांच्या पॅनलकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहेत. आज आपण ऐकताय की शिर्डीचे प्रश्न खूप मोठे आहेत, परंतु मी ज्या रस्त्याने फिरतेय, मी ज्या लोकांमध्ये वावरतीये, मी ती परिस्थिती डोळ्यांनी बघतीये, ती परिस्थिती अनुभवतीये. त्यातलं जिवंत उदाहरण म्हणजे एक सांगायचं की आपला जो तरुण वर्ग आहे तो शिकलेला पण आहे. शिकलेल्या तरुण वर्गाला रोजगाराच्या संधी मिळत नाहीत. रोजगाराच्या संधी न मिळाल्यामुळे तो तरुण वर्ग कुठंतरी आपला छोटासा व्यवसाय चालू करतो. हा व्यवसाय चालू होतो, त्यानंतर काही कारणास्तव, ते कोणाला माहीत नसतं, परंतु तिथं अतिक्रमण होतं. अतिक्रमणही ठीक आहे, इथपर्यंत मी समजू शकते, परंतु अतिक्रमण झालंय, त्याची ती टपरी उठलीये आणि तो शिकलेला तरुण आहे, तो कुठे वळतो? आपल्या फुलभंडाराकडे वळतो. फुलभंडाराकडे वळाला तो आणि तिथे गेल्यानंतर पुढची परिस्थिती अशी होते की प्रशासन त्याला उचलते. उचलते म्हणजे तुम्हाला माहिती आहे नक्की उचलून नेते कुठे. आता तो नेण्याचा टायमिंग असा असतो, एकतर सकाळी उचललं की दुपारी सोडणार किंवा दुपारी उचललं तर रात्री सोडणार, बरोबर? आता ह्या वेळेमध्ये होतं काय की त्याचा खिसा आहे तो रिकामा राहून जातो आणि नेणारा असा नेतो की जसं पाठवताना त्याला 200 रुपये सोबत देऊन पाठवेल एवढा वेळ बसवून ठेवतो. ही परिस्थिती प्रशासनाशी कशी निगडीत आहे हे मला तुम्हाला सांगायचंय की आता बघा, तो तरुण रात्रभर तिथं थांबलाय, दिवस त्याचा पूर्ण तिथं गेलाय.
तो वैतागलाय. घरी येताना काय करणार तो? त्याच्या खिशात असणारे 10-20 रुपये तो कुठं घालणार? त्या टेन्शनमध्ये एखाद्या व्यसनाच्या ठिकाणी जाणार आणि तो अशा प्रकारे तो व्यसनाधीन होणार. व्यसनाधीन होऊन तो घरी येणार. घरी आल्यानंतर त्याचे दोन चिमुकले असतात, ते वाट बघतात आणि आल्यानंतर अपेक्षेने विचारतात, पप्पा आज खायला काय आणलंय? आणि पप्पा तर पूर्ण व्यसनाधीन झालेला आहे. काय देणार हो त्या चिमुकल्यांना तो खायला त्यावेळेस? काहीच नाही देऊ शकत. त्या चिमुकल्यांची परिस्थितीचा आटापिटा हा खाण्यासाठी असतो. विचार करण्याची गोष्ट आहे की त्यांच्यासाठी शिक्षण हे खूप लांबपर्यंत पोहोचलेलं असतं. आणि मग एक सांगा मला की जे आपलं भविष्य आहे त्या चिमुकल्यांमधून, ते कुठेतरी आपण हे प्रशासन म्हणून ते आपल्या पायाखाली तुडवत असतो आणि आपली ही भावी पिढी असते, त्याचं भविष्य आपण ते अंधारात नेतो. मग आपलं हे प्रशासन या तरुणांच्या विकासासाठी किती जबाबदार आहे ह्याचं मला शिर्डीकरांनी उत्तर द्यावं. आणि मी विनंती करेल की त्यांनी ह्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन योग्य तोच उमेदवार द्यावा. धन्यवाद.
श्री साईबाबांचं स्मरण करून, दत्त महाराजांचं स्मरण करून आज प्रभाग क्रमांक 2च्या या प्रचाराच्या शुभारंभाच्या प्रसंगी उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ बंधू प्रसाद भाऊ असतील, अन्यही सगळे ज्येष्ठ लोक असतील, मी बोलतो याच्याकरता म्हटलं की विकास हा जो शब्द आहे, प्रगती हा जो शब्द आहे, हा शब्द दुर्दैवाने शिर्डीच्या वाट्याला एका वेगळ्या स्वरूपामध्ये आलेला आहे. विकास याचा अर्थ जसा तो बाह्य स्वरूपाचा आहे तसा तो आंतरिक स्वरूपाचा सुद्धा आहे. विकास याचा अर्थ बाह्य स्वरूप म्हणजे आज शिर्डीत चाललेल्या अनेक विकासाच्या प्रगतीच्या ज्या गोष्टी आमच्या डोक्यामध्ये घातल्या जात आहेत, खरंच प्रश्न विचारा स्वतःला की तो विकास आहे का? खरंच प्रश्न विचारा का विकासाच्या नावाखाली या शिर्डीकरांची दिशाभूल होते का?
आवश्यकता आहे बाहेरच्या विकास करण्याच्या पूर्वी आंतरिक विकास करण्याची. एकत्र राहणारं गाव ज्याचं साक्षीदार हे दत्तनगर नक्कीच आहे. राष्ट्रवादी विचारांच्या प्रवाहामध्ये सातत्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असू दे, भारतीय जनता पक्ष असू दे, या प्रवाहामध्ये प्रामाणिकपणे योगदान देणारा हा दत्तनगरचा भाग आहे. आज त्याची आंतरिक स्थिती काय? ते विभाजित झालेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की हा जो विकास आहे, या विकासाच्या मुद्द्यावरती येऊ आपण. रस्त्यांची कशी परिस्थिती असली पाहिजे, रोजगार म्हणून काय असलं पाहिजे, पण त्याच्या आधी गावचं जे गावपण हरवलेलं आहे, खऱ्या अर्थाने ज्या भागाने गावचं नेतृत्व केलं पाहिजे त्या भागामध्ये गावचं नेतृत्व शिल्लक आहे का? गावचं नेतृत्व पुढे आलं तर तो गावचा विचार करील. गावचं नेतृत्व पुढे आलं तर गावच्या विचाराबरोबर गावचा विकास कशामध्ये आहे याचा तो प्रामाणिकपणे विचार करील. पण परिस्थिती अशी झालेली आहे का ते नेतृत्वच हरवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हा जो आत्ताचा आमचा प्रयत्न आहे, हा बाहेरून जरी दुबळा वाटत असला तरी तो गावच्या खऱ्या हिताचा असणारा प्रवास आहे. आणि दत्तनगर आणि या परिसरामधल्या आपल्या या सगळ्या लोकांनी या प्रामाणिक केलेल्या प्रयत्नाला पूर्ण साथ देऊन याला यशस्वी केलं पाहिजे. गावचं सक्षम नेतृत्व, स्वतःच्या विचारांच्या पायावरती उभं असणारं नेतृत्व, गावचं हित कशात आहे, गावचं मूळ कशात आहे हे ज्याला समजतं असे लोक जर पुढे आले तर आत्ता जसं आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर कल्याणी आरणे यांनी म्हटलं की अनेक घरामधल्या या ज्या छोट्या समस्या आहेत याची जाणीव त्या नेतृत्वाला राहील आणि त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याकरता तो प्रयत्न करील. आणि या प्रयत्नातून येत्या काही काळामध्ये एकाएक होणार नाही, हा चमत्कार नाही, अनेक वर्षाचा परिणाम होत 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 आत्ता हा दुष्परिणाम झालेला आहे. पुन्हा सुरुवात करावी लागेल. ती सुरुवात करत करत हळूहळू हळू पुढे जात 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 कदाचित या स्थितीला परिवर्तित करण्याच्या स्थितीमध्ये आपण राहू असं मला वाटतं. आणि या शुभारंभाच्या वेळेस एवढं बोलून मी माझं बोलणं पूर्ण करतो.
शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025ची सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीच्या पडघममध्ये आमचे परममित्र चेतन भाऊ कोते यांच्या सुविद्य पत्नी, आमच्या वहिनी शुभांगीताई चेतन कोते या 2 नंबर प्रभागामध्ये उभे आहेत. परंतु मला सांगायला अत्यंत आनंद होतो की ह्या निवडणुकीच्या पडघामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने पाहायला मिळते, ज्याच्यात सेवाभाव आहे, ज्याच्यात संघर्ष आहे, ज्याला संघर्ष करण्याची एक किनार अगोदरपासून लाभलेली आहे. कारण निवडणूक आली की निवडणुकीच्या रिंगणामध्ये पावसाळी बेडकासारखे अनेक राजकारणी तयार होतात आणि या ठिकाणी प्रचार करायला सुरुवात करतात. परंतु रक्तात सेवा आणि धर्म कसा असावा लागतो, संघर्षशीलता कशी असावी लागते, तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा संघर्ष लढ्यामध्ये ज्या माझ्या मित्रानं या ठिकाणी विद्यार्थ्यांची मोड बांधली, शिर्डी सारख्या या पवित्र ठिकाणी साईबाबांचं, साई संस्थांचं एक भव्य दिव्य कॉलेज उभं राहावं म्हणून गेल्या 7 ते 8 वर्ष संघर्ष देऊन आज या ठिकाणी साईबाबा संस्थांकडून भांडून नव्हे तर खेचून मंत्रालयाच्या पायऱ्यांवरती रात्र रात्र झोपून संघर्ष करत शिक्षण मंत्र्यांच्या दाराशी सतत कागदांचा ढीग लावत, ज्यानं विद्यार्थ्यांची 150, 200, 400 विद्यार्थ्यांची मोड बांधत शिर्डीमध्ये असंख्य लोकांना जागा करत, अनेकदा शिर्डीमध्ये माझ्या मित्राला, आमच्या सर्व विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं गेलं की बाबा हो, तुम्ही वेडे आहात, असंख्य मोठ्या शक्ती आहेत तुमच्या आजूबाजूला, तुम्हाला कुणीही सिनियर कॉलेज होऊ देणार नाही. अशा परिस्थितीत देखील इतका काही टोकाचा संघर्ष करून साई संस्थांच्या सीओची गाडी अडवण्यापासून तर अनेकदा जेलच्या वाऱ्या करण्यापर्यंत इतका तो टोकाचा संघर्ष करून आज मी सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की या शिर्डीमध्ये ज्या सिनियर कॉलेजची पायाभरणी झालेली आहे त्याचा जर विद्यार्थी नेता कोणी असेल तर आमचा चेतन भाऊ कोते होते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आज या ठिकाणी या प्रभागामध्ये 2 नंबर प्रभागामध्ये ज्यावेळेस ते उभे राहिले त्यावेळेस ते म्हणाले की मला बोलता येत नाही, परंतु या 2 नंबर प्रभागामध्ये असंख्य रस्ते जे आहेत ते पेंडिंग आहेत, असंख्य रस्ते रिंग रोड सारखे रस्ते जे आहेत ते मधीच कुठेतरी बंद झालेले आहेत, त्यांचे कामं झालेले नाहीयेत, अनेक रस्ते फुटलेले आहेत. पण याही पुढे जाऊन ते असं म्हणाल्यात की ज्या वेळेस शिर्डीमध्ये गर्दी तयार होते त्यावेळेस एक बाह्य वळण रस्ता आहे आपल्या शिर्डीला की त्या पूर्ण टाकला जातो, परंतु इकडल्या पूर्व भागामध्ये ज्या ठिकाणी हा 2 नंबर प्रभागाची रचना सुरू होते त्या ठिकाणाहून जर त्या रस्त्याची बाह्य वळण रस्ता जर तो चालू केला तर या 2 नंबर प्रभागाच्या लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे, त्या गाड्यांचं सर्क्युलेशन इकडल्याही भागातून चालणार आहे, त्या ठिकाणच्या छोट्या मोठ्या पाववाडा विक्रेत्यापासून तर दुकानदारापर्यंत प्रत्येकाला धंद्याची लाईन मिळणार आहे. फुल विक्रेता असेल, फोटो विक्रेता असेल, या प्रत्येकाला त्याचा कुठे ना कुठे लाभ मिळणार आहे. आणि चकचकीत रस्ते म्हणजे शिर्डीचा विकास नाहीये. अनेक लोक सध्या हा प्रोपोगंडा पसरवण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही विकास केला, आम्ही रस्ते बांधले, पण त्या रस्त्यावरती वावरणारा शिर्डीतला सर्वसामान्य माणूस आज कुठेतरी शिर्डी सोडून चाललाय, याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आज अनेक स्थानिक शिर्डीकर आहेत की जे भाडेकरूंच्या साठी म्हणून त्यांनी अनेक मोठमोठ्या इमारती बांधल्या की शिर्डीमध्ये असंख्य लोक येतात, पोट भरतात आणि त्यासाठी त्यांनी भाडेकरू राहण्यासाठी अनेक इमारती बांधल्या. पण आज त्यांची सत्य परिस्थिती ही आहे की त्या खाली आहेत. कशामुळे आहे? तर तुम्ही चकचकी रस्त्यांवरती भर दिला आहे, तुम्ही वेगवेगळ्या सुविधांवरती पाणी देण्यासाठी अट्टहास केलेला आहे, परंतु ते पाणी पिण्यासाठी आणि त्या रस्त्यांवरून चालण्यासाठी म्हणून आज शिर्डीतला माणूस संपत चाललेला आहे, याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि हाच मुद्दा घेऊन आम्ही या शिर्डीतल्या या 2 नंबर प्रभागामध्ये नव्हे तर शिर्डीतल्या प्रत्येक गल्लोबोळी आम्ही जाणार आहोत आणि ज्याच्या रक्तात संघर्ष आहे त्यालाच निवडून द्यावं एवढीच माझी विनंती असेल. आणि याही पूर्वी जर बघाल, मी जसं म्हणालो की अनेक लोक आज राजकारणात येऊ पाहत आहे, परंतु जसं की आज शिर्डीचं नेतृत्व करण्यासाठी सर्वसामान्य घरातील एक डॉक्टर कन्या जी की संघर्ष करत आहे, 11च महिने झालेले आहेत तिचे वडील वारून, परंतु या शिर्डीच्या पवित्र मातीत मला काहीतरी करायचं आहे म्हणून करता आज डॉक्टर कल्याणी आरणे या उभ्या राहिलेल्या आहेत. आणि त्यांच्याबद्दल विशेष गोष्ट सांगाल तर ते डॉक्टर गेल्या 7 वर्षापासून ते प्रॅक्टिस करत आहेत आणि त्यांना सांगणारी गोष्ट आहे की ते अनेक ठिकाणी सांगत नाही, परंतु त्यांच्या सांगण्यात मला त्यांच्याकडून जाणवलेली गोष्ट अशी आहे की लक्ष्मीनगर भागातील असेल, बाजारतळ भागातील असेल, कालिकानगर भागातील अशा अनेक ठिकाणी त्यांचे पेशंट्स मला भेटलेत आणि म्हणालेत आमची परिस्थिती नाही हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेण्याची, परंतु कल्याणीताईंनी आमचा मोफत इलाज केलेला आहे. असा सेवाशील भाव असलेला नगराध्यक्ष आपल्याला हवा आहे, तर पाहिजे तर फक्त आपल्याला डॉक्टर कल्याणी आरणे या नगराध्यक्ष म्हणून हव्या आहेत. एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
नमस्कार नमस्कार. मी शुभांगी चेतन कोते आपल्या प्रभाग क्रमांक 2 मधून उभी आहे, तर मला तुम्ही सर्वांनी साथ द्यावी.
मी सगळ्यात पहिले मतदारांना आवाहन करतो की मी बाबूजींच्या पॅनलमधून उभा आहे, गणेश यामाजी मिसाळ. तर सर्व मतदारांनी मला मतदान भरभरून करावे आणि गावाचे प्रश्नही भरपूर मोठे आहे आपले, तेही सुटले पाहिजे. विकास हा फक्त रस्त्यांवर नाही झाला पाहिजे, तो जनतेवरही झाला पाहिजे.
आज प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार तसेच आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर कल्याणीताई विठ्ठलराव आरणे तसेच माझ्या सुविद्य पत्नी सो शुभांगी चेतन कोते तसेच पुरुषामधील उमेदवार श्री गणेशजी मिसाळ यांचा उमेदवारीचा नारळाचा शुभारंभ आपण आज या ठिकाणी दत्त महाराजांच्या आशीर्वादाने, सगळ्या ज्येष्ठांच्या आशीर्वादाने या ठिकाणी शुभारंभ या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थानं आज शिर्डीचं ही निवडणूक वेगळ्या दिशेनं आपण या ठिकाणी घेऊन जातो आहे. आपल्या या शिर्डीची निवडणुकीचा विशेष बाब या ठिकाणी म्हटलं तर हा 2 नंबर प्रभाग. खऱ्या अर्थानं या प्रभागात अनेक अशा गोष्टी आहेत, अनेक असे मोठे मोठे विषय आहेत, ते प्रलंबित असलेले विषय घेऊन आज आपण या ठिकाणी मतदार राजा संघ या ठिकाणी समोर जाणार आहोत. तरी मी या निमित्तानं सर्व जागृत मतदारांना आव्हान करणार आहोत की आज खऱ्या अर्थानं या शिर्डीला युवकांची गरज आहे. खऱ्या अर्थानं शिकलेला उमेदवार असेल, खऱ्या अर्थानं मोठ्याचे ध्येय मोठे आहेत. आज आपले मोठे मोठे विचार आपण लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. मी सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो की सगळे या ठिकाणी मोठे सामील झाले त्यांनाही धन्यवाद देतो आणि आज या ठिकाणी मतदारांना आपण जागृत करण्याचं काम या निमित्त आपण करणार आहोत.